हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मालिका विश्वाशी संबंधित होणार आहे. तर मालिक मराठी मालिका विश्वामध्ये काय काय घडामोडी चालल्यात ते आज आपण बघूया. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिका सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. मालिकेतील मुक्ता आणि सागर हो नाही हो नाही म्हणता म्हणता अखेर लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. दोघांचे स्वभाव भिन्न असले तरी या दोघांना जोडणारा एकमेव धागा म्हणजे सई. सईवरच्या प्रेमापोटी या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्यां त्यांचं लग्न लवकरच उत्साहात, पूर्ण उत्साहात, पूर्ण जल्लोषात पार पडणार आहे. काही दिवसापूर्वीच दोघांचा साखरपुडा, मेहंदी, संगीत मोठ्या मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सध्या हळद समारंभ सुरू आहे. या सोहळ्यासाठी दादूस म्हणजेच बिग बॉस मराठी मधील संतोष चौधरी आणि अभिनेत्री किशोरी अंबिये यांनी हजेरी लावली होती. आता लवकरच सप्तपदीचा समारंभ पाहायला मिळणार आहे. गोखले कुटुंबाच्या रीतिरिवाजाप्रमाणे लग्न पार पडणार आहे. तरी पण या लग्नात कोळी ठसकाही पाहायला मिळणार आहे. लग्न मंडपात वाजत गाजत सागर आणि त्याच्या कुटुंबाचं आगमन होणार आहे. संपूर्ण कुटुंब कोळी पेहरावात दिसणार आहे. त्यामुळे लग्नात खऱ्या अर्थाने मुक्ता सागरबरोबरच दोन कुटुंबही नव्या नात्यात बांधली जाणार आहेत. मुक्ता सागरच्या लग्नासाठी खास ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन सायली हे देखील हजेरी लावणार आहेत. याच निमित्ताने ते स ते सध्या विविध एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनेलशी संवाद साधताना दिसत आहेत. काही दिवसापूर्वी अर्जुन सायली म्हणजे अभिनेता अमित भानुशाली आणि अभिनेत्री जुई गडकरीने लोकमत फिल्मी या एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनेलशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सागर मुक्ता म्हणजेच राज हंचनाळे आणि तेजश्री प्रधानसोबत असलेल्या ऑफस्क्रीन बॉन्डिंगविषयी सांगितलं. जुई गडकरी म्हणाली, सागर म्हणजे राज खूप लाजाळू आहे. आधी जेव्हा तो सरावासाठी भेटला होता तेव्हा त्याला मी विचारलं होतं, तू एवढा शांत शांत का? तसेच तेजश्री आणि माझं बरेचदा ऑफस्क्रीन मेसेजवर बोलणं होतं. कोणत्याही कार्यक्रमाला भेटणं होतं. तसंही आम्ही व्यवस्थित असतो. त्यामुळे मला मालिकेत तिच्याबरोबर सीन करताना खूप मजा आली. त्यानंतर अमित भानुशाली म्हणाला, तेजश्री आणि मी तेजश्री आणि माझं नातं सगळ्यांना माहीत आहे. मी बऱ्याच ठिकाणी सांगितले. आधीचं जे अल्फा मराठी नावाचं चॅनेल होतं तेव्हा आम्ही एका डान्स रियालिटी शोमध्ये एकत्र डान्स केला होता. तेव्हापासून ती माझी मैत्रीण आहे. आम्ही डोंबिवलीकर आहोत. बरेच वर्षांची ओळख आणि मैत्री आहे. सागरला मी आत्ता भेटलो. सागर खूपच चांगला मुलगा आहे. विनम्र आणि कामाच्या बाबतीत प्रामाणिक आहे. आमचं चांगलं ट्युनिंग जुळलं आहे. आम्हाला एकत्र काम करताना बरं वाटतं, असं अमित म्हणाला. पुढे जुईला विचारलं की तुमच्या दोघीतील दोघीत काही स्पर्धा असतात का? स्पर्धा असते असं वाट असं वाटतं म्हणजे जुईमध्ये आणि तेजश्रीमध्ये, याविषयी काय सांगशील? तेव्हा जुई म्हणाली, अजिबात नाही. आपण एखादं काम करायला येत असतो. आज आम्ही दोघी एकमेकांना सांभाळून घेत होतो. महत्त्वाचा सीन होता. काम चांगलं व्हावं हा आमच्या दोघींचा हेतू होता. तसंच यावर अमित म्हणाला, स्टार प्रवाह हा परिवार फक्त स्टार प्रवाह नाही आहे. परिवारातील सदस्याप्रमाणेच सगळेजण असतात. प्रेमाने राहतात. त्यामध्ये कोणाची स्पर्धा नसते. कोणाबरोबर कुरघोडी नसते. असं काही नसतं. परिवारात सगळे मिळून हसत खेळत राहतात. तर अशी होती आजची मालिका विश्वातली भन्नाट स्टोरी.